देवळा येथे तुळजाई ऑटोमोबाईल्सच्या दुकानाला लागली भीषण आग. देवळा येथील तुळजाई ऑटोमोबाईल्सच्या दुकानाला आज रात्री 8 वाजेच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असून आगीत लाखो रुपयाचे सामान जळून खाक झाल्याचे वृत्त आहे. देवळा येथील नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात येण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या घटनेबाबत अधिकच मिळालेल्या माहितीनुसार आज सोमवारी 26 मार्च रोजी रात्री 8, 8:30 वाजेच्या दरम्यान देवळा कळवण रोडवर असलेल्या आबा शेवाळे यांच्या तुळजाई ऑटोमोबाईल्स या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यात spare part, oil, furniture, computer, CCTV कॅमेरे असे महत्त्वाचे कागदपत्रे आदी वस्तू जळून खाक झाल्या आहेत. त्यामुळे शेवाळे यांचे जवळपास 56 लाख रुपयाचे नुकसान झाले अशी माहिती मिळत आहे. या आगीने रौद्ररूप धारण केल्याने दुकानातील संपूर्ण ऑइल व लाखो रुपयाचे नुकसान झाले. घटनास्थळी नगरपंचायतीच्या अग्निशमन बंब दाखल होऊन आग आटोक्यात आणली. यावेळी परिसरात वीज पुरवठा खंडित करण्यात आला असून यावेळी आजूबाजूच्या लोकांनी मदतीसाठी धाव घेतली. तर घटनास्थळी तलाठी यांनी भेट देऊन नुकसानीचा पंचनामा केला आहे. आगीत लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे शेवाळे यांनी सांगितले असून भरपाई मिळण्यासाठी त्यांनी मागणी केली आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.